भारतीय समाज सेवा संघ सोलापूर या संस्थेच्या वतीनं यावर्षी पहिल्यांदाच भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या 2 दिवसीय भीम महोत्सवाअंतर्गत ड्रीम पॅलेस पोलीस कल्याण केंद्र येथे 19 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता भीम बाजाराचं उद्घाटन होणार असून येथे दोन्ही दिवस या बाजाराची रेलचेल असणार आहे. 20 एप्रिल रोजी सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आणि पुरस्कार वितरण सोहळ्यानं या 2 दिवसीय भीम महोत्सवाचा समारोप होणार आहे. हैदराबाद येथील चित्रपट निर्माते सत्यनारायण जाधव यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होणार आहे. तसंच या सांस्कृतिक कार्यक्रमास मनीष केत व राम गायकवाड सर आदर्श शिक्षक यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या 2 दिवसीय भीम महोत्सवांतर्गत आयोजित विविध कार्यक्रमांसाठी व भीम बाजारसाठी नागरिकांनी उत्साहपूर्वक प्रतिसाद द्यावा असं आवाहन भीम महोत्सव संयोजक समितीच्या वतीनं जयकर ठोंबरे सर आणि रमेश खाडे सर यांनी केलं आहे.